हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की आज आम्ही मूवी बघायला चाललो आहे. तर गेस करा तुम्ही की कोणती मूवी असणार, जे की खूप सुंदर आहे. सर्व बोलत आहेत की खूप छान आहे. अर्धे लोक, अर्धे फॅमिली मेंबर बघून आलेले आहेत, तर त्यांनी आम्हाला स्टोरी सांगितली. तर आम्हाला पण खूप एक्साइटमेंट आहे हा पिक्चर बघायची. तर गेस करून तुम्ही नक्की सांगा की कोणती मूवी असेल. आणि मला हे म्हणायचं आहे की माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप thank you. असंच सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, हे पूर्ण सिनेमा रिनोव्हेट केलेलं आहे. हे असं नव्हतं अगोदर. हे बघा, हे पूर्ण नवीन केलेलं आहे आणि नाव पण चेंज झालेलं आहे याचं. टी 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 T T T. वर गेले. आतमध्ये बघू जसं तसं आहे. अरे, टाईल्स परत लावले असतील का मग? हा, ते फोडले असतील. एवढं का महाग नुकसान. अभी पिक्चर चालू होणार आहे. तर हे लोक, हे बघा, हे बसलेले आहे. लाजूबाई, लाजू, चिप्स कुठे आहेत? चिप्स कुठे आहेत?
कोपऱ्यातच राहते नेहमी.
कोणी घेतली चिप्स?
मी बसू तिकडं, तू बसते इथं.
हे बघा, हे सर्व चेंज केलेलं आहे बरं का. लाजूचे चिप्स स्टार्ट झालेलं आहे. ओ अगं, एक चिप्स तुझं घेतलं ना.
सोच.
हे झालंय तोंड सुरू आता.
ये पीने में नहीं है, ये देने में.
तोंड झालंय सुरू इकडं दोघं बापलेकाचं. फायनली पिक्चर स्टार्ट झालेला आहे आणि रणबीर कपूरची एंट्री झालेली आहे. खूप ढासू पिक्चर होता. आणि इकडं तर बघू शकता, खायचं आणि प्यायचंच काम सुरू आहे दोघं बापलेकांचं. आणि हे बघा, लाजोने पूर्ण पॉपकॉर्न सांडून दिलेले आहे आणि ती एक एक त्या डब्यामध्ये टाकतीये, एक एक टाकतीये ती सर्व. पूर्ण अख्खा याच्यावर तिने पसारा करून ठेवलेला होता. पूर्ण पॉपकॉर्न सर्व सामान वगैरे सांडून दिलं होतं लाजूने. पण शांत होती, रडत नव्हती, रडत अजिबात नव्हती ती.
आता झालेला आहे इंटरवल आणि हे बघा तुम्ही पसारा बघू शकता आम्ही किती करून ठेवलेला आहे. स्पेशली लाजो आणि लाजोचे पप्पा या यांनी पसारा करून ठेवलेला आहे. तर आता आम्ही बाहेर जाऊन काही खायला वगैरे घेतो, भूक लागली आहे खूप. तर हे बघा लाजोचे पप्पा आणि लाजो काउंटरवर पोहोचलेले आहे. आता हे नाश्ता घेतील, बघू काय घेतात. तर
आठ एक आठ दोन सोळा ऐंशी साठ.
पिक्चर कसा वाटला?
पिक्चर खूपच चांगला पण आहे,
मी तुमचा इंटरव्ह्यू नाही घेत आहे,
मग
व्यवस्थित सांग.
चांगला पण आहे, पण थोडासा बोगस पण आहे.
चार समोसे आणि.
एक समोसा ते ऐंशी रुपयाला काय पेर आहे,
हे बघा आता लाजोचे पप्पा यांच्या काउंटरमध्ये भांडतायत, कारण की हे खूप कंजूस आहेत.
एवढं टॅक्स वगैरे आहे रे.
हा, तर हे खूप कंजूस आहेत म्हणून हे सर्वांना भांडतायत.
पाणी बॉटल पण.
लाजोला खूप भारी वाटत होतं तिथे. तर लाजो पूर्ण सिनेमा फिरत होती, कारण की टाइल्स वगैरे खूप शाईन करत होते, त्याच्यामुळे लाजो डान्स पण करत होती आणि इकडून तिकडे फिरत होती. तिला खूप भारी वाटत होतं, सॉफ्ट सॉफ्ट. कुठं चालली ए पोरी? दीदी इथं काय वॉकिंगला आले का?
डान्स करायला आलो आपण इथं.
चला एक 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 दोन हे करून मी नाही करत.
आपण डान्स करू ना दोघे जण.
साक्षीने घेतलेला आहे आता नाश्ता. साक्षी, साक्षी तुमच्या भावाने लय कटकट करून हे केलेलं आहे, कसं वाटते? अहो तुमचे भाऊ एक नंबर कंजूस आहेत.
खाली काय चालू असलं का तिथं पण.
हा हा का आमच्या ह्याच्यात हिस्सा? हा, तर आता इंटरव्हल झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय, नाश्ता वगैरे घेऊन चाललोय आणि मला खूप जोरात मोबाईल लागलेला आहे. तर पिक्चर संपल्यावर सांगू रिव्ह्यू. तर फ्रेंड्स रात्रीचे दीड वाजले, आता आम्ही घरी जातोय. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.